Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. शरद पवार गटाला हायकोर्टाकडून नोटीस जारी, 11 मार्चपर्यंत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश. कोल्हापूरमध्ये कात्यायनी ज्वेलर्स सशस्त्र दरोड्यातील मुख्य आरोपीच्या मुसक्या आवळल्या. पुणे पोलिसांनी जप्त केलेल्या ड्रग्जचे सांगली कनेक्शन. मनोज जरांगेंना नैराश्य आले, शरद पवारांनी हवा देऊन त्यांचा फुगा फुगवला, गुणरत्न सदावर्ते. गोंदियात घातक शस्त्रे बाळगल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. बीडच्या सरस्वती विद्यालयाच्या इमारतीवर चढून पुरविल्या कॉप्या. कल्याण रेल्वे स्थानकात खळबळ, 1 नंबर प्लॅटफॉर्मवर सापडले 54 डिटोनेटर. धुळे सिटी सर्वे कार्यालयात खासगी एजंटचा सुळसुळाट, मनसे आक्रमक. लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावात 400 रुपयांची घसरण. अजय बारसकर हा सरकारचा ट्रॅप, हा भोंदू महाराज, आंदोलन संपवण्याचा डाव, मनोज जरांगे. नांदेडमध्ये ग्राहक तक्रार निवारण समितीचा बेंच एक. मुंबईत हिरे व्यापाऱ्यांना 8.68 कोटींचा घातला गंडा, ब्रोकर विरोधात गुन्हा दाखल. अमरावतीतील जलसंधारण विभागाचा पेपर फुटला, विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ. पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर, लातूर जिल्ह्यात टंचाईग्रस्त गावांनी ओलांडली शंभरी. सांगली जिल्ह्यात महिला मतदारांचा टक्का घटला. ठाकरे मुंबईत लढवणार लोकसभेच्या 4 जागा, उमेदवार झाले निश्चित. मडगावातून अपहरण झालेली ती 2 महिन्याची बालिका सुखरूप सापडली, संशयित महिलेला अटक. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपले दैवत आहेत, देवेंद्र फडणवीस. मडगावात पतीसमवेत दुचाकीवरून जात असताना गोव्यातील बारसे येथे अपघातात महिला ठार. बार्शी टाकळी तालुक्यातील जिल्हा बाल संरक्षण कक्षाने रोखला बालविवाह. ब्रिटनचे माजी पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांनी मुलाखत देण्यासाठी मागितले 8 कोटी. राहुल गांधींच्या सुरक्षेत चूक, यात्रेत अज्ञात ड्रोन दिसल्याने खळबळ, पोलिसांकडून तपास सुरू. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातून 904 फ्लेक्स बॅनर पोस्टरवर कारवाई.
सांगलीत प्रॉपर्टीच्या वादातून नातवांनी स्वतःच्याच वृद्ध आजीला टॉवेलने गळा आवळून संपवलं. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.